या, जेवण करा. जय शिवराय.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल गावकरीचा सर्वेसर्वा म्हणजे पृथ्वीराज नाईक. मी हॉटेल गावकरी स्पेशल थाळी आहे, ती म्हणजे अशी थाळी आहे की प्रत्येक माणसाला परवडण्यात. तिचं जी प्राईज आहे ती फक्त 100 रुपये आहे. चला, ती आपण थाळी पाहू. त्या थाळीमध्ये येणारे चिकन आणि काळ्या तिखटातला रस्सा, सूप वाटी, कांदा ऑइल आणि कडक ज्वारीची भाकरी आणि एक्स्ट्रा काही लागली भाकरी तर ती तुम्हाला सेपरेट घ्यावं लागेल.
नंबर एक पेच, नंबर एक बायकोला खुश करून इथून न्यायचं. नंबर एक जेवण, क्वालिटी जोरदार. अवश्य भेट द्या. गार्डन, थंडगार सावलीमध्ये जेवण करायचं मस्त. या अवश्य. फॅमिलीसाठी नवरा बायको यायचं, नंबर एक बसून जेवून जायचं. स्पेशल सोय, गार्डन असल्याने नंबर एक. थंडगार. फॅमिलीसाठी उत्तम सोय. चिकन थाळी, मटन थाळी, अंडा थाळी, मच्छी, व्हेजमध्ये नंबर एक मठ्ठा. स्पेशल मटन थाळी, चिकन, मच्छी, व्हेज, ओरिजिनल गावकरी हॉटेल. आपण आहोत शेतकरी, ह्याच्यामध्ये फेमस व्हायला पाहिजे. नंबर एक.